लगा लगा आणतो. ए आणतो, कुणी साडी आणली? कोण कोणी साडी आणली तुला? ही नाव नाव काय? आत्यानं आणली का साडी? कुणी आणली साडी? हा हा, कशी दिसते? कशी दिसते साडी? छान दिसते का? गाडी असू दे, गोडा खेळ असू, चल. हा खेळ बरं गोडा. कशी खेळते बघ. हले
एक नंबर घेतलं कुठे चालली
हले. हा बापराव आय आणतो.
येऊ का? अ, येऊ का?
होय होय, थांबा की, हळदी हळदी कुंकू लावू दे.
त्यांना पूजा आहे की? येऊ का म्हणलं? जाऊ का म्हणायचं?
दमान जावा दमान.
लगीन आहे ना, मुलाला गाडी घालायची.
हा, तू साडी काढणार नाही?
म्हणलं, बाहेर येतो एखाद्या.
काढ, काढूच नको. हा, दिवसभर असं दिवसभर अशीच ठेवणार का? नाही अगं, काढत जा, कार्यक्रमाला घालायची. हा, मोनानं काढून ठेवली का सांगणार? मोना तू काढून ठेवली का साडी?
जाऊ का? ये का?
हा, ह्या आत्यानं साडी आणली आहे बघा.
बाई नाही साडी घे तुझी मुला. जाऊ का? जाऊ का?
<laughs>
द्या गाडी. जाऊ का पिल्लू? जाऊ.
साड्या शिवून आणली ते बघा मोनाला.
अजून पाहिजे ना तुला साडी?
मोनाला, अनुला, गुडल्याला बसली नाही, गुडल्याला शिवून आणायची या.
दीदीला बी आणली यामध्ये.
गुडल्यात माप घेतलंय मी, गुडल्याला शिवून आणते.
दीदी दीदी दीदीला त्यावेळेस आणले शिवून.
गुडल्याला माप घेतलंय, शिवून आणते.
पुढच्या वर्षी.
हा, आता कसंच होतंय अहो.
<laughs>
वर्षाला दे.
हा?
आता ही ही साड्या वर्ष झालं तिकडे जायची या.
हा, कसं होतंय माहिती आहे, दुकानात ना आता तर अजिबात हलून चालत नाही.
होय, दमान जावा.
हा, आता दमानच.
आज असं जाताय का? आटपाडीहून जाताय तुम्ही कुठनं?
नाही, इकडून लोटेवाडीवर वर इकडं आज नाव रस्त्याने.
आज नाळ्या रस्ते नाही, मग मसोबाकून का?
हा, मसुबाखंड. हा,
होय, मग इथनं जावा असं तळ्यावनं.
तळ्यावरनं पलीकडे कसं जायचं?
तळ्यावनं सरळ जायचं आणि ती खाली एक डाम दिसतोय, घर दिसते का?
हा,
तिथनं खाली वळलं का गाडी चौकात निघतं या. रस्ता चांगला आहे. इकडचा रस्ता बाद आहे, इकडचा रस्ता बाद आहे.
आले.
दोरळाच उठवलाय आता साडीवर गाडीवर.
तिकडून जवळ आहे का तिकडून जवळ पडेल?
ही जवळ पडते, पण तुम्हाला आता माहित नसल्यामुळं.
लोटेवाडी करावी ट्रॅक करू का मग?
कशाल कशाला इथनं जावा सरळ तळ्यावर चढा, तळ्यावरनं सर तळ्यावरनं सरळ जायचं आणि घरं लागली का रस्ता सरळ दिसतोय, खाली वळायचं राईटला डायरेक्ट गावातच रस्ता सोडू नका, दमान जावा.
बरं येऊ का? काय पिल्ल्या, येऊ का? Bye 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 bye. होय, नेतो की. होय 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 होय.
ट्रेंडिंगची साडी आहे. थांबा की मग.
Trending trending.
काय बायकोने याड लावलंय नुसतं टिंडिंग टिंडिंग करून.
धर, हे धर.
इधर
कधी पण आलं तर ह्या रस्त्याने येत जावा, इकडून इकडून रस्ता.
ही रस्ता आता माहित झालं एकदा म्हणजे
हा ही रस्ता चांगला या, कुठं गाडी ही होत नाही काय नाही. इकडून लय गच काय तर आणि सगळं फपुड जा इकडून.
आडवा. इकडून मला मगाशी महा आजोबाला एका विचारलं.
मोठी वाहनं जाते ती, ती इकडून सगळं फपुड जाया.
हा हॅलो मम्मी म्हणते साडी काढून घे जा अनुजी.
ती देत नसती आता,
आण साडी, आण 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 नको तसं
<laughs> देत नसती आता ती.
नाही देत. दुसरी ते आणू शिवून तुला, दुसरी एक आणू का? ती बी नको आणि ही बी देत नाही है ना.
नको म्हणती नको.
वहिनी मापाचा ब्लाऊज बी द्या.
होय होय देते, जुना बघून देते.
जुना बघून द्या, नाही नवीन द्या, मापाला एक ब्लाऊज द्या.
लवकर येणार आहे का नाही साडी?
<laughs>
साडी आता बघू, आता न्यायला कोणी येते अनेक वर्ष लागतं या.
नाही सांगू आल्यावर येतोय.
सांगोला आल्यावर येऊन घेऊन जावा, काय नाही वासू चौकात ना सरळ खाली येईल. एक एक
पिशवी द्यायची का ह्याला?
दिगी पिशवी दिगी.
हा पिशवी मागो. अशा ट्रेन
पाच लाख टेन्शनची.
एका एक घालू का? त्यातला कोणता कोणाला
माप कळेलच की तुम्हाला बारीक मोठं.
ही कोणाला आहे? हा बारीक मोठं कळते थोडा नाही
ती माझा आहे. तिला होणार नाही का तुझा डिझाईनचा? नाही होणार, तिचा दोन मोठा आहे.
हा नाही होणार त्यांना.
का करायचा डिझाईनचं सा साधं शेवत जावा.
साधा शिवा तिला. ए साधा शिवायचा आहे का तुला ग? हा कसं पण शिवा,
कारण डिझाईनला कपडा डबल लागतोय, आपल्या एक बाही असेल वर नाही असते पुरणार नाही.
तिला पुरणार साधा शिवा साधा.
बॉल फुग्याचा शिवा, बॉल फुग्याचा. चला
दिदाच केस लय बा भारी केली ती.
हा कराटीला आहे, कराटीला आहे
होय होय दिदा, आयला आम्हाला बॉक्सिंग करून खलास करणं म्हणजे झालं.
शिकवायचं महत्वाचं शिक्षण, परत परत काय केस वाढवली का म्हणते लई पप्पा लगीन करतो मग.
<laughs>
मग केस थोडं बारकी दिसते म्हणजे आहे का नाही?
मला म्हणते कराटे शिक्षण महत्वाचं आहे, परत करा केस वाढवा.
मग काय.
बरं येऊ का आता?
आणि त्या
अजून काय राहिला का आता द्या आणि कुत्र्या लागेल.
आता नाही काय ट्रेंडिंग साडी, पण ट्रेंडिंग आहे तरच द्या बरं का, नाही तर जुनं होईल पुन्हा तवर.
काय नाही, आठ दहा दिवसात शिवून ठेवते, कोण येईल त्यांनी घेऊन या. आता लवकर मी येणार नाही इकडे.
आम्ही येतो आता.
मला वाटतं दोन वर्ष दोन अडीच वर्ष झाली आम्हाला येऊन.
हम्म अडीच वर्षापूर्वी आलता.
मोबाईल तिकडून इकडं कर, तिकडून इकडं कर.
अडीच वर्षात सगळं बदल झाला सगळा.
हा अडीच वर्षात काय होत्या नव्हतं, घर किती भारी होतं पहिलं.
<laughs>
झोप बिप ह्या पत्र्यात आता ही होत असेल गरम.
नाही
नाही गेलं होत इथं बाहेर जायला
बसा चला.
उंच केल्यामुळे नाही काय वाटत.
लई नाही चालाय तुम्ही. हे सवासणी सगळं सोडून आहे.
मी उद्या या म्हणलो ते असते, पण हे काय करायचं.
नाही आम्हाला आज संध्याकाळी चार वाजता जायला.
पुन्हा एखादा रविवार गाठून ये पोरांना सुट्ट्या.
पुढचं पुढे जाऊ का, जाऊ का पिलू?
दमान जावा.
तू जाऊ तर काय साडी म्हणणार आहे काढून नेली बाय माघारी.
<laughs> दमान जावा हो.
हो हो.
अशी कधी हाणायची कुठी
मला कुठे नाही तर कुठं आणती.
त्याला कुटर घेऊन गावठी पण फिरली पाहिजे.
बघा कशी फिरते ती सोनाली ताई.
हा बघा लगेच सळा झाला काय ना रानट्या. म मम्मीला काय कामच नाही.
मला बी एक कुठं घेऊन द्या. काम कसं नाही तर पिठा पडतोय मग.
हा ए ते गाडी दे रे बापू त्याला, तो गोडा खेळ. मोनाची बी साडी छान आहे की मनाची. होय मोना,
हो ना, घडी घालून ठेवा साडी.
कुठं आहे साडी?
बघा टाकली इथं.
लाव बर.
आबाच्या चॅनलवर, ताईच्या चॅनलवर केला त्यांनी व्हिडिओ.
मोनाची साडी आहे बघा काय शिवून आणली आहे मोनाला. असू दे असू नीट ठेवा कार्यक्रमाला.
दिदासारखीच आहे.
हे बापराव गोडा काय म्हणतोय आपला? आ आपला गोडा काय म्हणतोय? काय बिडू का खाते का? <laughs> बापूचा गोडा आहे वे. आणि तुझी काय आहे? तुझी गाडी आहे वे. खेळा बरं कसं खेळताय बघ बरं. दमान दमान दमान. One two three start. हो हो लगा गाडी काय वळते, बापूला सुद्धा ऐकत नाही लगा. बापू तरी लगा आणू ऐकत नाही बापू लगा. वळवली वळवली, अरे ऍक्सिडेंट झाला ऍक्सिडेंट झाला ऍक्सिडेंट झाला. अरे आणि ते वळव वळव आणि ते आणि ते वळव. साडी चालली साडी तर चालली साडी तर माहेरला चालली साडी. बास बास आता या इकडं. कसं वाटलं सर गाडी? गाडी कशी वाटते? कुणी आणली गाडी?
पप्पाने.
अजून तुला काय आणायचं? ठार गाडी. बरं बरं आणू हा.
बापा बसतोय.
बापा बसतोय बे. बरं ठार गाडी तुला आणू हा. खेळणार का तू? चल बाय कर मग सगळ्यासनी.
बाबा.